आता मी काय करीत आहे आपल्या पडद्याचं बघा, जमतंय का मला? जमलं की बघ.
इथं वरती झालं, इथं खाली झालं.
गप आता मध्ये बोलू नको काय. एक तर कुणी काय करीत नाही. करायला लागलं की हे कर. हे बघा, आता स्क्रूने इथे फिट करून घेते, ते बाजूचं लावायचं. खिळे असे स्क्रू आहेत त्याला बसवायचे, फिरवायचे. हात अवघडून गेलाय पण आता बसवायच लागणार आहेत, कारण आपल्याला ते आता पडदा बसवायचाच आहे ना. पोरं आपली नुसती बघतेत माझ्याकडे काय काय चाललंय, काय करती. चला एक साईडचं तर झालंय बसवून, आता इकडचं ते जरा प्लास्टर दिलं आहे ना त्याचं जरा ते लूजच बसलेत खिळे, पण बरं आहे आपलं तिथं काय आपल्याला त्याला काय झटायचं नाही एवढं, नुसता पडदा तर लावायचा आहे. चला आता इकडचं बी बसवून घेते, म्हणजे दोन्ही साईडचं बसलं का आपलं बरोबर. माप घेतले तर आधी मी बरोबर माप घेऊनच पुन्हा त्याला होल पाडलेत मी सगळे दोन्हीकडं पण. आणि होल बघा बरोबर पडलेत आपले. एक मोठं झालं पण त्याच्यामध्ये टाकली काडी, आपली माचीसची काडी असते ना ती टाकली की ती फिट बसले आपलं. काही वायर एक सारखं पायात अडकायला लागली. झालं बघा आता एवढं पडद्याचं कामच राहिलं होतं फक्त, दुसरं काही नाही. झालं आता पडद्याचं काम बी झालं. लय जोर लावावं लागतंय मिशनीला, तेव्हा ती बोळं पडत चांगली. काय म्हणजे ज्याचं काम त्यालाच जाणू, पण आता काय आपल्याला बी करावंच लागतं कधी कधी अडीनडीला, आलंच पाहिजे आपल्याला बी करायला. तर चला बघा व्हिडिओ पुढं, अजून तो पडदा ही बसवल्यावर दाखवते तुम्हाला नंतर. चालू ठेवा, कंटिन्यू बघा व्हिडिओ पूर्ण. हे बघा बसवलं पण ते आणि पडदा पण बसवला. हे बघा पडदा पण लावला वरती. ते आता ड्रिल मशीनने दिसतंय, ड्रिल मशीनने मारलेलं ते. दांडी पण बसवली त्याची, पडदा पण बसवला, मॅचिंगच आहे ते बघा. तिकडे खिडकीला पण तसाच बसवलेला आहे आणि ह्या दाराला पण असाच बसवला आहे. आतमध्ये बेडरूमला पण असाच आहे, एकच कलरचे लावले सगळीकडं. तर बघा येतंय का काम मला सगळं. आपण तरी कशाला मागं राहायचंय कशात, सगळी माणसं करते ती, आपल्याला काय.
सगळं माणसांकडूनच करून घेतलं, आपण कधी काय करायचं? आपल्याला बी आलं पाहिजे थोडंफार, आपण बी आडलं नडलं नाही पाहिजे कुठं. कसं आता थोडंसं खायचं, थोडंसं करून घ्यायला पाहिजे ना. सगळं माणसावरच अवलंबून राहिलं तर आपल्याला काय कुणी विचारणार नाही. मग आपल्याला बी आपली आपली स्वतःची कामं थोडीफार आलीच पाहिजेत. घरात असलं म्हणजे काय झालं, आपल्याला काही येत नाही? आपल्याला बी येत आहे सगळं. बघा, बशी लागणार पडदा, दिसतंय ना? सगळं माणसांनीच करावं हे काय लिहिलंय बाई कुठं? आपल्याला बी आलंच पाहिजे, केलंच पाहिजे. पोरं आपली बघत आहेत माझ्याकडं, आई कशी करती, काय करती. शिकतील आता ते बी हळूहळू करायला. असू द्या, आता करायचं काहीतरी आपलं. आणि बसविलाय मस्त आता पडदा. लई दिवस झाले ती दांडी तशीच पडून, ड्रिल मशीन नव्हतं इथं. वरच्या आमच्या पहिल्या मजल्यावर होतं एक जणाकडं, मग त्यांच्याकडून आणलं, बशिवलं, झालं त्याचं काम. 2 मिनिटाचं काम नाही, पण त्यासाठी महिनाभर झालं ती दांडी पडदा आणून ठेवलेला आहे. तर चला बघा, जमतंय. <laughs> व्हिडिओ बघितला तर लोक हसतील माझा, बघा पण त्याला काही करते बाई, काही बी करते, काही बी नाही. पण आता काय, आता सारखंच कोणाला बोलवावं बरं, येता का, करता का? त्याच्यापेक्षा आपण बी शिकलंच पाहिजे ना. आलं ना बघा, केलं तर आलंच. फक्त मनामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे की आलंच पाहिजे, येतंय का नाही, येणारच आहे, असंच पाहिजे. तर चला बाय. ड्रिल मशीननी बोळं पाडलेत बघा त्याला. <laughs> व्हिडिओ आवडला असतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.